Sanjay Raut यांनी भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यावर टीका केली. डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद आणि पुरावे पुढे आणले आणि त्यांना अचानक ब्रेक लावला, असा आरोप राऊतांनी केलाय. तसंच धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवरही राऊतांनी टीका केली. आपण कुणाला भेटायला जात आहोत, आपण कुणासाठी भेटलो, आपण कालपर्यंत कुणाकरता लढत होतो, याचं भान त्यांनी म्हणजे धसांनी ठेवायला हवं होतं, असा सणसणीत टोला राऊतांनी लगावलाय. मी आधीही सांगितलं होतं की मला एका प्रमुख माणसानं सांगितलंय की सुरेश धस माघार घेतील, त्यांची ती परंपराच आहे, एखादं डील पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच मला कॅमेऱ्यासमोर बोलणं योग्य वाटत नाही, पण मोठं डील झालेलं आहे. हे डील राजकीय आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवरचं आहे, असा आरोप राऊतांनी केला.
डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जातोय आणि आपण कोणासाठी भेटतोय, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो, याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं, त्यांनी ठेवलं नाही.